हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Default. डिफॉल्टचा मराठीत अर्थ कर्जफेड, कोर्टातील उपस्थित इत्यादी कर्तव्य करण्यास चुकणे, हलगर्जीपणा, कर्तव्यच्युती किंवा कम्प्युटिंगमध्ये दुसरी कोणती आज्ञा दिली नसल्याने विशिष्ट क्रिया करणे होत आहे. डिफॉल्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He never defaults on a payment. दुसरा वाक्य आहे, You can change the default settings to suit your needs. तिसरा वाक्य आहे, He lost the world title by default. चौथा वाक्य आहे, The defendant made default yesterday.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.